नमस्कार, आपण ऐकतोय साखी कहे कबीर, कबीरांचे दोहे आणि त्याचं स्वैर मराठी रूपांतर. हे मराठी रूपांतर केलेलं आहे सौ मनीषाताई अभ्यंकर यांनी. आपलं प्रकरण चाललंय चौतीसावं, उपदेश कौ अंग. आज आपण दोहे घेणार आहोत चार ते सहा. आपला भाग चाललेला आहे दोनशे अकरावा. प्रथम आपण चौथा दोहा ऐकूयात.
कबीर संसा दूर करी जामन मरण भरम, पंचतत्व तत ही मिलय सुरति समाना मन. कबीर संसा दूर करी जामन मरण भरम, पंचतत्व तत ही मिलय सुरति समाना मन.
दोह्याचा अर्थ ऐकूयात. हे मना, तू संशय दूर कर. जन्म मरण हा केवळ भ्रम आहे. ही शंका दूर केलीस तर तू जीवनमुक्त होशील. संशयमुक्त झालास तर जेव्हा देहातील पंचतत्व पंचमहाभूतात विलीन होतील तेव्हा आत्मा पुन्हा परमात्म तत्वाशी एकरूप होईल. जीवाला द्वैताचा अनुभव येतो, परंतु आत्मा आणि परमात्मा हे एकरूप आहेत. आत्म्याला अद्वैताचा बोध होत नाही तेव्हा त्याला जीव असं म्हटलं जातं. मग देहाचा अभिमान घेतल्यामुळे जीव कर्मानुसार पुन्हा पुन्हा जन्माला येतो आणि भवसागरात गटांगळ्या खात राहतो. पण अद्वैताचा बोध झाला की मृत्यूनंतर देहाची पाच तत्व म्हणजे पंचतत्व पंचमहाभूतात विलीन झाल्यावर मन संशयरहित झाल्यामुळे पुन्हा त्या आत्म्याला देह धारण करावा लागत नाही. आता आपण या दोह्यावरची मराठी साखी ऐकूयात.
जन्म मरण ही भ्रांती आहे संशय करी तू दूर, पंचतत्व तत्वात मिळता आत्मरूप होशील. जन्म मरण ही भ्रांती आहे संशय करी तू दूर, पंचतत्व तत्वात मिळता आत्मरूप होशील.
पुढचा दोहा ऐकूयात.
गृही कौचंता घणी बैरागी को भीख, दुहुका त्या बिच जीव है दौहन संतोषी. गृही कौचंत्या घणी बैरागी को भीख, दुहुका त्या बिच जीव है दौहन संतोषी.
कठीण शब्दांचे अर्थ. चंत्या, चंत्या म्हणजे चिंता. दोह्याचा अर्थ गृहस्थ आणि विरक्त दोघांनाही चिंता आहे. पहिल्याला गृहस्थीची आहे तर दुसऱ्याला भिक्षेची आहे. त्यामुळे गृहस्थ अथवा विरक्त, विरक्त म्हणजे संन्यासी, दोन्ही अवस्थांमध्ये जीवाची अवस्था ही कात्रीत सापडलेल्या वस्त्रासारखीच होते. संतांचा उपदेशच या संशयातून निवृत्त करू शकतो. इथे कबीर सांगतात की गृहस्थाला तर अनेक चिंतांनी वेढलेलं असतं, कारण त्यांनी संसाराचा पसारा मांडलेला असतो. त्यामुळे धन मिळवणं, प्रपंच चालवणं, मुलाबाळांची चिंता अशा अनेक चिंता त्याला वेढूनच असतात. पण म्हणून बैराग्याला चिंता नसते का? तो सर्व संग परित्याग करून वनात जाऊन राहिलेला असतो. त्याला प्रपंचाची चिंता नसली तरीही दोन वेळेला पोटाला कुठे मिळेल याची चिंता तर असतेच ना. कबीर मध्यमार्गाचं अनुसरण करण्याचा उपदेश करतात. कोणताही अतिरेक हा नेहमी वाईटच असतो. प्रपंच आणि संन्यास ही दोन टोकं आहेत. ह्या दोन टोकांचा त्याग करावा आणि मध्यमार्ग अनुसरावा. प्रपंचाला त्रासून संन्यास घेऊन सर्व संग परित्याग करू नये, तसंच प्रपंच करावा, पण त्यात अतिशय आसक्त होऊनही राहू नये. कर्तव्य कर्म निरलसपणे करावं, नाहीतर जीवाची कात्रीत सापडल्यासारखी अवस्था होते. मग यातून कसा मार्ग आखायचा त्याची शिकवण फक्त सत्संगतीतूनच मिळते. आता या दोह्यावरची आपण मराठी साखी ऐकूयात.
गृहस्थ करी संसार चिंता बैरागी भिक्षेची, कातावे जीवमान बारे तू शिकवण संतांची. गृहस्थ करी संसार चिंता बैरागी भिक्षेची, कातावे जीवमान बारे तू शिकवण संतांची.
पुढचा सहावा दोहा ऐकूयात.
बैरागी बिरकत भला गिरही चित्त उदार, दुहुचुकारी पडे ताकू वारन पार. बैरागी बिरकत भला गिरही चित्त उदार, दुहुचुकारी पडे ताकू वारन पार.
कठीण शब्दांचा अर्थ ऐकूयात. बिरकत, बिरकत म्हणजे विरक्त. गिरही, गिरही म्हणजे गृहस्थ. दोह्याचा अर्थ ऐकूयात. कबीर सांगतात की बैराग्याने विरक्त तर गृहस्थाने उदारच असलं पाहिजे. दोघेही जर आपल्या या स्वाभाविक गुणांचा त्याग करतील तर सर्व साधना व्यर्थ होईल आणि या दोघांचाही काहीच ठिकाणा राहणार नाही. कबीर स्वधर्म पालनावर भर देत आहेत.
एकदा भगवी कफनी चढवून संन्यासी झाला तर त्याने संसारापासून विरक्तच असलं पाहिजे, अनासक्तच असलं पाहिजे. संन्यास तर घेतला पण आसक्ती आसक्ती काही सुटली नाही तर असा संन्यास कष्टप्रदच ठरतो. तसंच गृहस्थाने प्रपंचासाठी धन जरूर मिळवावं, परंतु दान करणं, दुसऱ्याच्या दुःखाने दुःखी होणं, परदुःख आपलं दुःख मानून ते दूर करण्याचा प्रयत्न करणं हे गुणही त्याच्याकडे असलेच पाहिजे. कबीर सांगतात की वैरागी किंवा गृहस्थ या दोघांनीही आपापली मर्यादा ही सांभाळलीच पाहिजे. आपल्या कर्तव्यापासून च्युत होऊ नये, नाहीतर हे गुण अंगी न बाणता केलेली साधना ही व्यर्थच ठरते. त्याला ना इहलोक ना परलोक. आता आपण ह्या दोह्यावरची साखी ऐकूयात. या मराठी साखीबरोबरच आजचा भाग आपण इथे संपवणार आहोत.
वैराग्याने विरक्त व्हावे गृहस्थाने उदार. रीत सोडली दोघांनी तर कसे जाती ते पार. वैराग्याने विरक्त व्हावे गृहस्थाने उदार. रीत सोडली दोघांनी तर कसे जाती ते पार.